नमस्कार.
नमस्कार सर. आपण एक खास शेतकऱ्यांसाठी एक मशीन बनवलेली आहे. आपण म्हणजे यंत्र बनवलेलं आहे. ह्या यंत्रामध्ये आपण या यंत्रामार्फत आपण शेतकऱ्याची three one three three in one काम करू शकतो. मग त्याच्यातलं कोरपणी यंत्र आलं, फवारणी यंत्र आलं आणि खात टाक खात पेरणी यंत्र आलं. त्याच्यामध्ये आपण काय आता शेतकऱ्याला लागणारा माणूस मनुष्यबळ ते कमवू शकतो आणि त्याच्यानं काय
म्हणजे आताचा जो शेतकरी आहे, शेतकऱ्याकडे जे दाम खाम दाम काम जे वेळ आहे त्या वेळाची तुम्ही थोडक्यात बचत केलेली आहे.
हा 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 बचत करू शकता. हा
आणि शेतकऱ्याकडे जे आता सध्याला पैसा पैसा जो लागतोय त्या लागणाऱ्या पैशासाठी तुम्ही ह्या उपाययोजना राबवलेली आहे.
हा तयार केलेले. हा.
तर मला पहिल्यांदा एवढं सांग की शेतकऱ्याला ही कशी उपयुक्त पडेल?
आता शेतकऱ्याला आपण खात टाकताना बघितलेला ऊसात बिसात शेतकरी शेतकऱ्याला खात टाकताना बघितलेला नाही.
हा हा
आपण काय करतो, शेत शेतकऱ्याला बघतो नाही, खांद्यावर रुततंय ते खात टाकताना हे होताना त्याच्या पोटाला बांधतो ते रुततंय.
हा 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 हा
त्यामुळे आपण खात टाकायला हे केलेलं आहे बॉक्स.
हा
ह्या बॉक्समध्ये पंधरा किलो खात भरू शकते. आणि इथं आपल्या हातात हे आहे, प्लग आहे, आपल्या हिशोबात हे काय आता दाखवू बघ डेमो. आपण आपल्या हिशोबात हात खात टाकू शकतो. काय इकडे चलत चलत खात टाकू शकतो. हे आपण शेतकऱ्यासाठी केलेलं आहे खास, कारण की आपण शेतकरी बघतो सारखे लागतंय हे होतंय. आणि हे ही पण पाठीवर जे आपण हे होते की शेतकऱ्याच्या अंगावर, आता ह्याला दोघ जण लागतात, फक्त एकटा शेतकरी पण करू शकतो हे. आता ह्याला फवारणी यंत्र आहे, त्याच्यात
म्हणजे शेतकऱ्याला तुझ्या थोडक्यात म्हणायचं असं असेल की शेतकरी ज्या वेळेस जे एक काम करू शकत असेल त्यावेळेस तो तीन किंवा दोन कामं करू शकतो.
त्या दोन काम करू तीन हा करू शकतो.
हे आजच्या शेतकऱ्याची तू म्हणजे व्यथा ही
वेळ
हा, वेळेची बचत.
मांडलेली आहे, वेळेची बचत.
हा
वेळेची बचत, मनुष्यबळ कमी लागते, त्याच्यामुळं
हा,
मनुष्य.
अं, मजुरी कमी लागते.
बरं, ह्या मशीनला बनवण्यासाठी तुला किती दिवस लागले व किती जणांनी ही मशीन तुला बनवण्यात मदत केली?
आता सर ह्याच्यात हे डिझाईन करायला म्हणजे ह्याचं हे बनवायला मॅप आम्हाला लागले एक दिवस, पुन्हा हे बनवायला चार दिवस तर गेले सर बनवायला.
हा, चार दिवस.
हा हा त्या पाच जणांनी बोलले आम्ही गँग.
मशीन बनवायला चार दिवस. किती जणांनी बनवली? हे हे तुमचा ग्रुप आहे.
हा आम्ही बाय उद्धवराव आहे government I T I college
तुमच्या तुमच्या कॉलेजचं नाव काय? पूर्ण नाव सांग. ठीक ना?
आम्ही तिथल्या कॉलेज नाव. आमचे sir Shri Mahadik sir Mahadik sir एक आहेत आणि माणिक सर एक आहेत.
अच्छा, जरा ही मशीन मला जरा चालून दाखव.
त्यांच्या त्यांच्या तर आपण काय शेतकऱ्यासाठी फवारणी.
आपण पाहू शकतोय की शेतकऱ्याची बचत, काम, वेळ ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांनी या मशिनीद्वारे शेतकऱ्याची बचत केलेली आहे व शेतकऱ्याला या मार्गे शेतकरी कष्ट करणारा जो शेतकरी कष्ट आहे करतोय त्या शेतकऱ्याची थोडक्यात वेळ, बचत, पैसा या तिन्ही मूल्य कामाची बचत करून या मशनीचा त्यांनी कामासाठी करण्यासाठी उपयोग करण्यासाठी त्यांनी बनवलेली आहे.
खाली कोरपले काय एकदम हलका आहे.
आपण पाहू शकतो ह्या मशनीचं कशा प्रकारे बनवलेले आहे.
एक येतो खाली पाणी येत आहे. आपल्या हातावर खाली पाणी येत आहे.
थोडक्यात करून दाखवून ते. हे तुमचं काय चालून दाखवा की. तुझं दाखव.
सर, हे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आहे. आता हे समजा की हे धरण आहे असं समजा.
हम्म.
आता धरणातून जेव्हा पाणी टर्बाईनवर पडतं तेव्हा ते टर्बाईन फिरून टर्बाईन फिरते आणि त्यानंतर अशी इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. आता तोपर्यंत सर इथं आम्ही आता बॅटरी यूज केलेली आहे, कारण इथं पाणी वापरल्यावर आता इथं खराब होतं.
म्हणजे हे पाण्याचं इकडं हे झाल्यानंतर हे फिरतं, हे फिरल्यानंतर हम्म.
हा, हे पाणी ह्याच्यावर जर पडलं की हे आता जसं फिरतंय सेम तसं फिरतं आणि मोटरमध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट होते आणि त्यामुळं
हा हा
डबल बॅटरी आणावी
राहू दे राहू दे. पेटतंय किती?
बॅटरी पॉवर बँक थोडा, बॅटरी पॉवर बँक थोडा आहे.
नऊ वॅटची बॅटरी आहे ना?
हा, डबल जोड की मग आणि घेत नाही.
नऊ वॅटची.
युट्यूबवर टाकायचं.
पडलं.